नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय गणेश बारवकर सरांच्या या द्राक्ष प्लॉ प्लॉटवरती. या ठिकाणी अ, KARYON टेक्नॉलॉजीचं वापरून आता जवळपास पाच सीझन या ठिकाणी अ, त्यांनी प्रोडक्शन काढलेलं आहे. तर अ, गेल्या पाच वर्षामध्ये काय अनुभव आला आपण त्यांना विचारू. नमस्कार.
नमस्ते.
अ, गेल्या पाच वर्षाचा अनुभव जर सांगायचा झाला तर तुम्ही काय सांगू शकता?
गेली पाच वर्ष मी KARYON टेक्नॉलॉजी या बागेला वापरतोय.
हा,
तर बाग अ, अति अतिशय उत्तम आणि एकदम क्वालिटी बाग उत्पन्न निघत आहे आणि जमीन भुसभुशीत, म, गांडुळाची संख्या सर्व काही व्यवस्थित चालू आहे.
बरोबर. हं. बरोबर.
हो.
म्हणजे माती पोकळ झाली, अपटेक पण चांगलं वाढतंय.
हो.
तर पाचही वर्षाचा जो तुमचा अनुभव असेल तर अ, आपलं जे एकरी ॲव्हरेज कसं कसं निघलं बरं सांगाल तुम्ही?
हो. पहिल्या वर्षी तेवीस टन, नंतर अ, पंचवीस टन, दुस तिसऱ्या वर्षी अठ्ठावीस टन, अ, चौथ्या वर्षी तीस टन आणि आता पाचव्या वर्षी परत अठ्ठावीस टन.
हा. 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 शेतकरी मित्रांनो बघा, माती ताकदीची झाली तर पीक ताकदीचं होत आहे. तर गेली सलग पाच वर्ष झालं पंचवीस टनापेक्षा जास्तीचं उत्पादन या प्लॉटमधून निघतंय. आणि याच्यासाठी जे KARYONचं मार्गदर्शन आहे हे एप्रिलपासून अ, या ठिकाणी शेड्यूल चालू असतं. कारण झाडामध्ये जर स्टोरेज झालं तर माल चांगला येतो आणि माल चांगला आला तर उत्पादन चांगलं निघतं.
हो. हो. चालेल.
आता एप्रिल सीझनला तुम्ही अ, पाचही वर्ष झाले एप्रिल सीझनला पण KARYON टेक्नॉलॉजी वापरता.
हो. हो.
अ, आता आपण याला अ, काय ट्रीटमेंट चालू आहे?
आता खरड छाटणी झाली की मी बॉस पाण्याबरोबर म, दोन लिटर बॉस सोडलेलं आहे.
हा, आणि त्यानंतर सबकिन झाल्या सोडता.
हो. Step by step by step.
a, Bob साधारणपणे बॉबचे किती स्प्रे होतात आपले अ, अ, एप्रिल छाटणीला?
एप्रिल छाटणीला सहा ते सात स्प्रे होतात.
पाच सहा स्प्रे होतात. म्हणजे त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो जवळ अठ्ठावीस बत्तीस टन माल काढून सुद्धा प्रत्येक वर्षी माल येतोय, गड गड निर्मिती चांगली होते.
हो.
याचं कारण जमिनीतले सगळे न्यूट्रिएंट झाडात जातात आणि अ, आ, प- गर्भधारणा स्ट्रॉंग होते, बरोबर ना?
हो. हो.
मग आता ह्या वर्षी हा प्लॉट उतरून गेला तर किती वेळ क- गेला आपला?
चौसष्ट रुपयाने रेट भेटला आणि अठ्ठावीस टन माल गेला.
हा, म्हणजे बा शेतकरी मित्रांनो आठ चौसष्ट रुपये किलोने गेला प्लॉट गेला आणि अठ्ठावीस टन म्हणजे जवळपास किती पैसे झाले एक एकराचे?
अं, अठरा लाख रुपये झाले.
अठरा लाख. साधारणपणे सरासरी जर आपण अभ्यास केला मार्केटचा तर लोकां जे मार्केट चाललं होतं आणि अं, बाकी शेतकऱ्यांचं ॲव्हरेज निघत होतं यापेक्षा किती टन माल तुमच्या हिशोबाने जास्त निघाला?
हो. माझ्या अंदाजे आठ ते नऊ टन माल जास्त निघाला.
आठ ते नऊ टन माल जास्त निघाला,
हो. अठरा वीस टन माल सरासरी निघतो.
बरोबर. म्हणजे शेतीचं प्रोडक्शन वाढलं तर शेतीचे आर्थिक गणित बदलतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे बारवकर बंधू. तर अं, त्या दोन्ही अं, व्यक्तींचं आमच्या KARYON परिवारातर्फे त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पूर्ण शेतीमध्ये ते अशा पद्धतीनं प्रोडक्शन वाढवत आहेत. तर शेतकरी मित्रांनो.